हा संघर्ष योद्धा मनोज दादा पूर्ण पाहणी करताना या ठिकाणी अश्वरूढ रथ पुतळा या ठिकाणी आलेला आहे. तर स्वतः संघर्ष योद्धा मनोज दादा या ठिकाणी प्रत्येक गोष्ट स्वतः पाहणी करत आहेत. आंतरवाली सराटीमध्ये पंचवीस ऑगस्टला फुल माहोल या ठिकाणी माहोल बघायला मिळत आहे. आपल्यासोबत जरांगे पाटील.
चेहऱ्यावरचा एक वेगळा भाव या ठिकाणी दिसतोय. पाटील, मागच्या वेळेचे छत्रपती रुबाबदार शानदार आज तुमच्या सोबत या ठिकाणी आले, त्यांना बघून तुमच्या चेहऱ्यावरचा भाव बदलला.
सकाळपासून सगळं इकडे पथक सुरू आहे सगळे, आणि आता साक्षात शिवराय आले. गेल्या वर्षी सारखा दिसत काय जबरदस्त वाटतं उग. आता मा मन भरून आलं ना, लय मन भरून आलं.
नाही, पण मी सकाळपासून तुमचे भाव बघतोय चेहऱ्यावरचे. प्रेस घ्यायच्या आधी थोडीशी काळजी होती, प्रेसमध्ये थोडा राग दिसला, पण आता तुमचं छत्रपतींना बघून अगदी चेहऱ्यावरचे भाव बदलले तुमच्या.
हे बघा, आम्हाला लढायचं बळच राजांपासून मिळतं. आमच्यावरचे संस्कारच चांगले आहेत. आम्ही कधी बोलतो, कोणाच्याच विषयावर येतो आपण, कधी बोलतो समोरचा चुकल्यावर. आम्ही काय बोललोच नाही ना, ती जनरल भाषा आहे आईवर बोलण्याची, त्याच्यामुळे आणि ते शब्द मागे घेतला आम्ही, त्यात करायला आता शब्द मागे घेतला मला आता करायला तरी तुम्ही लावून धरतात म्हणल्यावर मग मराठी विठीच करायचं तुम्हाला.
पण आंदोलन आंदोलनादरम्यान सुद्धा मी बघितलंय, आंदोलनाचा अर्धा उपाशी तपाशी राहून तुम्ही जे आंदोलन करता, ज्यावेळेस तुम्हाला त्रास होतो तुम्ही छत्रपतीच्या पाय धरता, ते सुद्धा बघितलेलं आहे मी.
हा मग राजा इतकं बळ देते आमचा राजा, जगाच्या पाठीवर अशी शक्तीच नाही भाऊ. खोटं नाही बोलत तुम्हाला, कुणी त्याला अंधश्रद्धा म्हणून कुणी श्रद्धा म्हणून ते त्याला.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ.